जय श्री गणेश. खरंच खूप छान वाटलं मला सावकार गणपतीचा आज दर्शन करून. ही माझी पहिली आरती आहे. आज दुसरा दिवस आहे गणपतीचा. खरंच खूप छान वाटलं महिला वर्ग तुमचं प्रेम बघून. मी सावकार गणपतीचे सर्व आयो आयोजकांचं मनापासून आभार मानते. मला इथं बोलवल्याबद्दल, मान सन्मान दिल्याबद्दल त्यांचं मनापासून आभार आणि तुम्ही इथं आलेत म्हणून तुमचंही मनापासून आभार. Thank you.
आमदार प्रकाशराव आबिटकर साहेब यांना विधानसभेतील कामगिरीबद्दल उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक अशोक पाटील आबा, शाहीर आनंदराव चौगुले, निवास डकरे अप्पा, गणपती चौगुले आबा, प्रकाश दुंधरे, चंद्रकांत ताडे, नंदकुमार पाटील, डॉक्टर जयसिंग पाटील, मानसिंग पाटील, दिलीप पाटील नाना, बाबासो गोंगाणे, गोपाळ वन्नाळकर आणि आबिटकर प्रेमी ग्रुप, राशिवडे.
तुमच्यासारख्या लाखो चाहत्यांच्या बळावरच माझी कारकिर्दी सुरू आहे. त्यामुळे आपल्या सर्वांचा आशीर्वाद असाच सोबत राहावा आणि या सावकार गणपतीची कृपादृष्टीही नेहमी राहावी, असं प्रतिपादन राधानगरी तालुक्यातील राशिवडे बुद्रुक येथील सावकार गणपतीच्या महाआरतीसाठी उपस्थित गौतमी पाटीलने केले. गौतमीचे महाराष्ट्रभर लाखोंच्या संख्येने प्रेक्षक आहेत. पण कोल्हापूर जिल्ह्यात मात्र गौतमीच्या कार्यक्रमांना बंदी आहे. गेल्या वर्षी कोल्हापूर जिल्ह्यात पहिल्यांदाच राशिवडे येथील सावकार गणपतीच्या वतीने विसर्जन मिरवणुकीसाठी गौतमीला आमंत्रण दिलं होतं. पण कायदा आणि सुव्यवस्थेच्या कारणामुळे तिचा कार्यक्रम रद्द करण्यात आला होता. त्यामुळं मिरवणुकीला येता आलं नाही. म्हणून यावेळी महाआरतीसाठी गौतमीने उपस्थिती लावली. आरती झाल्यानंतर गौतमीने महिलांसोबत संवाद साधत झिम्मा फुगडीचाही आनंद घेतला. दरवर्षी गणेशोत्सवाच्या निमित्ताने काहीतरी वेगळंपण जपणाऱ्या सावकार गणपतीच्या कार्यकर्त्यांनी याही वर्षी आपली वेगळी ओळख कायम ठेवली. गौतमीची झलक पाहण्यासाठी पंचक्रोशीतून युवा वर्गाने मोठी गर्दी केली होती. अध्यक्ष शेखर धुंद्रे आणि उपाध्यक्ष प्रशांत भोपळे यांनी गौतमीचं स्वागत केलं. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून राधानगरीचे पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.